आपण बेले गावामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही देशाच्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी रॅली काढलेली आहे आणि रॅलीमध्ये या विभागाचं बेले राजुरी गटातील आलेले सर्व मान्यवर आणि त्यांच्या सोबत खऱ्या अर्थाने साथ द्यायला आलेले उद्याचे घडणारे जवान या अकॅडमी मधून आळ्या आलेले सर्व तरुण मुली आणि मुलांना देखील निश्चितपणाने त्यांचं कौतुक करते की आज आपली गरज आहे देशाला हे ओळखणारे प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहे आपल्याला माहित आहे की बावीस तारखेला घडलेली घटना बेलगाम मध्ये ज्या ठिकाणी आपले अठ्ठावीस लोक आपण गमावली पर्यटक असतील इतके स्थानिक असतील आणि जेव्हा ते गमावले त्याच्यामध्ये पुण्यातले देखील दोन लोक होते आणि म्हणून ही घटना अत्यंत शोकदायक होती तापदायक होती संताप मांडणारी होती आणि म्हणून ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान बसले त्यांनी सर्व अधिकार सैन्य दलाला देऊन टाकले त्यांनी सांगितलं की तुम्ही सांगाल ते पहिल्यांदा असं घडला मागील तीस वर्षात जेवढे हल्ले झाले जेवढे काही बॉम्बस्फोट झाले तो दिवस आठवा त्यावेळेची प्रक्रिया आठवा की कधी कोणी स्वातंत्र्य दिलं नव्हतं पण पहिल्यांदा देशाच्या पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिल्यानंतर आपल्या सैन्याने आपली चुणूक दाखवली त्यांनी त्या ठिकाणी आपली जीवाची बाजी लावून कुणाचाही जीव न जाऊ देता या ठिकाणी आपल्याला विजय मिळवून दिला आणि पाकिस्तानची मान खाली घालण्याचं काम केलं हिंदुस्थान मध्ये काल देखील आपण नारायणगाव मध्ये बघितलं की मुस्लिम बांधव देखील सामील होता त्यांनी देखील भाषण केलं त्यांनी देखील सांगितलं की हिंदुस्तान हमारा है हिंदुस्तान हमारा है जहा पे हम रहते है वो भारत हमारा है आणि जे हिंदुस्थानला आपलं मानतात भारताला आपलं मांडतात भारतीयांना आपलं मानतात आपल्या नागरिकांना भावना देतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण कधीही जीव द्यायला तयार हो, आहोत ही भावना आपली आहे परंतु या ठिकाणी कुठला पक्ष नाही कुठली संस्था नाही कुठलाही राजकारण नाही हे फक्त सीमेवर लढणाऱ्या जवानांना ताकद देण्याचं काम या ठिकाणी नाना म्हटले एक आहे तो सेफ आहे पटेंगे तो कटेंगे हे बी ध्यान मे रखो की जोपर्यंत आपल्या हाती आहे किती आहे हे आपल्या आजी आजोबांनी आपल्याला शिकवलं आहे आणि म्हणून या ठिकाणी त्या एकीच्या बळावर संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीच्या रॅल्या करून जे सैन्य लढत आहे त्या सैन्यातल्या घरातल्या लोकांना त्या आईला त्या मुलाला त्या बापाला त्या बायकोला त्या बहिणीला त्यांना सगळ्यांना आधार वाटावा की आमच्या जवानांसाठी आमच्या गेलेल्या तरुणासाठी या ठिकाणी देश रस्त्यावर उतरला आहे प्रत्येक समाजातला माणूस उतरला आहे प्रत्येक पक्षातला माणूस उतरला आहे की माणुसकीची हा साथ आहे माणुसकीची हा काय आणि या माणुसकीच्या हाकेने त्यांना मनोबल मिळेल त्यांची शक्ती वाढेल आणि निश्चितपणाने त्यांना अभिमान वाटेल की आपलं कोणीतरी सीमेवर आहे आणि त्याला लढणाऱ्याला देखील वाटेल की देश हा माझा प्राण आहे आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी लढतात आणि ते लढतात म्हणून आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत हे विसरून आपल्याला चालणार नाही या ठिकाणी जे काही झालं या पुढे घडणार नाही मागील सत्तर वर्षात काय घडलं त्यापेक्षा आता काय घडतं ते अत्यंत महत्वाचं आहे कारण ते, ते भारतीयांच्या इतिहासात लिहून सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखं आहे त्या ठिकाणी सिंदूर आणि सिंदूर ऑपरेशन हे किती महत्वाचं आहे या सिंधू ऑपरेशन मधून आपल्याला ही खूप काही शिकायला मिळत आहे आणि म्हणून आपली शक्ती आपली ताकद आपली एकवट एकजूट ही महत्वाची आहे म्हणून तुम्ही सगळेजण आलात तुम्ही सगळे जण या गणातील माझ्या महिला असतील तरुण असतील ज्येष्ठ असतील तरुण पुरुष असतील सगळेच जण सगळ्यांचं मी कौतुक करते आणि पुन्हा पुन्हा ज्या ज्या वे वेळी आपल्याला संकट येईल त्यावेळी आपण एक असू आणि एक असू तर निश्चितपणाने आपला विजय हा निश्चित असेल कारण वाईट कर्मासाठी आपण एकजुटलं पाहिजे चांगल्या कामासाठी आपण एकजुटलं पाहिजे आणि आपल्या अकॅडमीच्या लोकांना मी सलाम करते की माझी मुलं जे उद्याची घडणारी ही त्याच ताकदीने घडणार आहे त्यांच्यासाठी जोदा टाळ्या वाजवा आणि म्हणा AHHHHH hey.